नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्राच्या राजकारणाची गंमतच सुरू आहे. गंमत अशी आहे की विरोधक पूर्णपणे शांत आहेत या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने. त्यांनी जवळपास बाय दिल्यासारखी स्थिती आहे आणि दोन मित्रपक्ष भांडतायत. आणि आता तर मोठाच प्रश्न निर्माण झाला की दोन डिसेंबर नंतर शिवसेना एकनाथ शिंदे यांची आणि भाजप हे एकमेकांच्या बरोबर राहतील का? खरं तर ह्या संदर्भातलं रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य बघितलं तर असं लक्षात येतं की ते काही व्यापक पातळीवरती केलेलं स्टेटमेंट नाही आहे. कणकवलीमध्ये दोन बंधूंचा संदर्भ आहे राणे कुटुंबातल्या. तिथे एका बंधूंनी जाऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या घरामध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन केलं. त्या स्टिंग ऑपरेशनमध्ये त्यांनी पंधरा सोळा लाख रुपये कसे आलेले ते दाखवले. बरं, ते लाईव्ह केलं त्यांनी सोशल मीडियावरती. त्याला प्रत्युत्तर म्हणून दुसऱ्या बंधूंनी असं म्हटलं की मग तुमचे ते जे सावंत आहेत ते काय इथे का नाताळासाठी गिफ्ट घेऊन येतात तसे ते आलेले सांताक्लॉज होते का वगैरे. तर तो वाद अजून मिटलेला नाही आहे. एक तर दोन बंधूतला आहे, पुन्हा ते राणे कुटुंबातले सदस्य आहेत. तर त्या संदर्भामध्ये जेव्हा रवींद्र चव्हाण यांना विचारलं गेलं त्यावेळेला ते आलेलं स्टेटमेंट आहे की दोन डिसेंबरपर्यंत मला ही युती टिकवायची. बरं, राष्ट्रवादी काँग्रेसनं पण त्याच्यामध्ये भर टाकली की दोन राष्ट्रवादी एकत्रित आलेत आणि नवे संदर्भ घडतायत वगैरे. म्हणजे काय, तर महायुतीतले घटक पक्षांनी नवनवीन पार्टनर शोधलेत, स्वतःच्या पक्षाच्या विस्ताराची भूमिका ठेवत. आता दोन डिसेंबरचा संदर्भ आल्यामुळं तिकडे श्रीकांत शिंदेनी या संदर्भामध्ये भूमिका मांडली. ते म्हणाले की ह्या संदर्भामध्ये त्यांनाच विचारा की त्यांना काय करायचं आहे आणि आम्ही तर राज्यात आणि केंद्रामध्ये पण त्यांच्याबरोबर आहोत. आणि खरं आहे की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे त्याला दोनशे तीस जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यात जे घटक पक्ष आहे त्या घटक पक्षातल्या तिसऱ्या क्रमांकाचा घटक हा शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. त्यांना हवा तसा सन्मान मिळतो की नाही हा खरा प्रश्न माझ्या मते नाही. आणि त्यामुळेच उदय सामंत यांना असं सांगावं लागतं आहे की आम्हाला आम्ही तिसऱ्या क्रमांकाचे महत्त्वाचे नेते आहेत आमचे एकनाथ शिंदे. पहिल्या क्रमांकाचे ऑब्व्हियसली नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडू यांच्यापैकी एक दुसरा क्रमांक आणि तिसरा क्रमांक एकनाथ शिंदेचा. पण असं असून सुद्धा आम्हाला योग्य सन्मान मिळत नाही असं त्यांचं मत आहे. आणि ती खडाखडी वाढतच चालली आहे. सुरुवात भलेही अंबरनाथपासून झाली की अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टीनं आपले काही लोक शिंदेच्या शिवसेनेनं घेतले म्हणून त्याचा बदला म्हणून ठाणे, अंबरनाथ, डोंबिवली या भागातल्या म्हणजे अंबरनाथमध्ये त्यांनी घेतले आणि ठाणे आणि डोंबिवली भागामध्ये घेतले आणि तिथून ती लढाई तीव्र झाली. ती लढाई तीव्र झाल्यानंतर त्याचे पडसाद उमटले. तातडीनं एकनाथ शिंदे दिल्लीला गेले. मग तिथे पन्नास मिनिट त्यांची चर्चा झाली, पण त्या पन्नास मिनिटाच्या चर्चेचं फलित काहीच नाही आहे. उलट दुसऱ्या दिवशी बातम्या अशा आल्या की केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं की तुम्ही तुमच्या पातळीवरती वाद मिटवा, जे काही असेल ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाऊन तुम्ही बोला आणि तिथेच तो वाद मिटवा. म्हणजे ज्यांच्या विरोधात तक्रार करायची, शेवटी असं आहे, रवींद्र चव्हाण जे काही बोलतात ते थोडंच एक देवेंद्र फडणवीस यांना न विचारता बोलतात किंवा कृती करतात. जसं मी नेहमी म्हणत असतो की संजय राऊत जे बोलतात ते उद्धव ठाकरे यांनाच विचारून ते करतात, त्यांची स्वतःची अशी काहीच भूमिका नसते. तसंच महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्षाला फारसा स्वतःचं असं काही मत नाही आहे, जे काही असेल ते देवेंद्र फडणवीस ठरवत असतील. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर जे काही होतं आहे ते देवेंद्र फडणवीस यांनाच विचारून होतं आहे, त्यांना माहिती आहे त्याचं पूर्णपणे. तर त्या देवेंद्र फडणवीस यांची तक्रार एकनाथ शिंदेंनी केली, फलित काहीच नाही आहे. उलट आता ताण वाढताना दिसतोय, तो इतका वाढतोय की स्वतः यांनी सांगितलं एकनाथ शिंदेंनी टी व्ही नाईनच्या मुलाखतीमध्ये की हो खरं आहे की वाद होता, म्हणजे आमचा जो काही वाद होता तो मी मी काही तक्रार करणारा माणूस नाही, पण देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर जाऊन मी सांगितलं आणि त्यांनी प्रदेशाध्यक्षाला सक्त सूचना दिलेल्या आहेत की या संदर्भामध्ये पुढे जाऊन ताण वाढवू नका, जे काही होईल त्याच्यामध्ये महायुतीमध्ये ताण निर्माण होतील असं काही करू नका. हे सांगितल्यानंतरच्या ह्या सगळ्या घटना आहेत आणि त्यामुळं दोन डिसेंबर नंतर काय महाराष्ट्रातलं सरकार पडणार का, शिवसेना बाजूला होणार का, या प्रश्नाची मला उत्तरं द्यायची आहेत आणि मी ती देतोय. म्हणूनच हे सगळे अंतर पदर जे मी तुम्हाला समजावून सांगतो आहे ते तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात. पुन्हा विनंती तीच आहे, हे व्हिडिओ तर तुम्ही शेवटपर्यंत पाहाच, पण हे घराघरात जाऊ द्या, कारण इतक्या तटस्थपणे आम्ही हे विश्लेषण जे करतोय तितकं मला नाही वाटत महाराष्ट्रात कुणी करतंय आणि त्यांच्याकडे एवढे इनपुट्स आहेत. तर सुरुवात आपण करूया की काय होणार. माझ्या मते सरकार काहीच होणार नाही, सरकार तर एकदम सुशेगात आहे. दोनशे तेहतीस त्यांच्याकडे संख्याबळ आहे. खुद्द भारतीय जनता पार्टीलाच वाटलं की आपणच आपल्या हिमतीवरती सरकार आणावं, तेवढं संख्याबळ त्यांच्याकडे दहा पाच अपक्ष पडून इतर पक्षातले लोक पडून शिव भा भाजप स्वतःचं सरकार स्वबळावरती आणू शकतं, हा एक भाग. त्यामुळे सरकारला काही नाही होणार. दुसरा मुद्दा आहे श्री अजित पवारांचा. ते कधीही तयार आहेत भारतीय जनता पार्टीबरोबर एकला चालोरेच्या भूमिकेत, कारण त्यांनीच, मी त्या प्रेस कॉन्फरन्सला होतो जेव्हा देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत, इकडे एकनाथ शिंदे आहेत, दुसऱ्या बाजूला अजित पवार आहेत. पटकन त्यांनी सांगितलं मी तर तयार आहे उपमुख्यमंत्री व्हायला, यांचं मला माहीत नाही. ते जे एकनाथ शिंदेचे प्रॉस्पेक्ट कुणी कमी केले असतील निगोशिएशनचे, कारण आकडेच असे आले होते की संपलं, तर ते प्रॉस्पेक्ट, ते निगोशिएशन संपवलं अजित पवारांनी. त्यामुळे अजित पवार हे काही सरकारला सोडून जाणार नाहीत. बरं, त्यांच्या पक्ष ते स्वतः आणि त्यांच्या पक्षातले सहकारी हे सत्तेशिवाय राहूच शकत नाहीत. ते सत्तेच्या बाहेर गेलं तर काय होतं हे दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलेलं आहे, मेगा भरती वगैरे करून. तिथं तत्व वगैरे हा काही भाग नाही, सत्ता हाच भाग आहे, त्यामुळे तो भाग आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की खुद्द एकनाथ शिंदे काय करतील, काहीच करणार नाहीत. कारण असं आहे की एकनाथ शिंदे यांचं जे मेटल आहे ते लोकांना बांधून ठेवू शकतात, जनमानसाची नस त्यांना कळते, त्यांनी अनेक उत्तम योजना आणून आपल्याकडे जनमत खेचून घेतलं, पण त्यांचं लीडर म्हणून अजून मेटल तपासलं गेलेलं नाही आहे. कारण ते ज्या शिवसेनेतनं बाहेर पडले तिथं उद्धव ठाकरे होते, ज्यांच्याकडे जाऊन चार लोक सांगायचे आणि मग तो बडवे आणि विठ्ठल वगैरे तो सगळा आरोप त्यांच्या भोवती व्हायचा. इथे असं झालेलं नाही. त्यामुळे सत्तेशिवायची शिवसेना ही टेस्ट झालेली नाही आणि तशी टेस्ट घेण्याची इच्छा पण एकनाथ शिंदे यांची नसेल, कारण त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टी आहे आणि म्हणून तिथेही काही होणार नाही, कारण एकनाथ शिंदे यांच्यासमोर पर्याय नाही आहे. अशा स्थितीमध्ये दोन डिसेंबर नंतर काय होईल? काहीच होणार नाही. याचा अर्थ सगळं सुरळीत होईल का? नाही. खडखडाट आणखी वाढत जाईल, कारण आत्ता जे प्रतिस्पर्धी आहेत ते कोण आहेत ते लक्षात आलं आहे महाराष्ट्राच्या. ते प्रतिस्पर्धी हे विरोधी राजकीय बाकावरचे महाविकास आघाडीतले लोक नाही आहेत, ते शिंदेच्या शिवसेनेतले लोक आहेत, शिंदेची शिवसेना आहे. त्यामुळे आता येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषदामध्ये ही खडाखडी वाढत जाईल. त्या वाढलेल्या खडाखडीचे ताणतणाव आपल्याला असेच बघायला मिळतील आणि मग पुन्हा महापालिका जिल्हा परिषदाच्या निवडणुका झाला की हे सगळं प्रकरण सेटल होईल, तोपर्यंत ताण वाढत जाईल. ही स्पष्टता तर आलेली आहे महाराष्ट्राला आता की भविष्यातली लढाई ही शिवसेना विरुद्ध भाजप अशीच असणार आहे. आणि हो, हे महाराष्ट्राच्या दोन हजार एकोणीसच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी असं नाही म्हणू शकत की महाराष्ट्रात असं काही घडणारच नाही, इतके सगळे प्रयोग आपण बघितलेले आहेत. त्यामुळं संभावित एखादा प्रयोग काय असू शकतो, तर महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती फारच बघडली आणि शीर्षस्थ नेतृत्वासंदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या काही विचार करण्याचा वेळ आला तर कदाचित काही संधी एकनाथ शिंदे यांनाही उपस्थित होऊ शकते, मिळू शकते. तशी स्थिती नाही आहे, कारण ज्यांनी आता मान टाकली आहे ते देवेंद्र फडणवीस पण आता त्यांच्या थ्री पॉईंट ओ मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये कसलेले खेळाडू आहेत, त्यांनाही माहिती आहे की आपले प्रतिस्पर्धी कोण आहे, तेही सबू प्रत्येक वि-, पाऊल विचारपूर्वक टाकत असतील. अंतिमता काय आहे, तर ह्या सगळ्या खडाखडीतनं महाराष्ट्राचं हित काय आहे का? नाही आहे. महाराष्ट्राचं हित जे होणं अपेक्षित होतं, एवढं मोठं मॅन्डेट ज्या सरकारला मिळालेलं आहे त्या मॅन्डेटनंतर सरकार अधिक उत्तम काम करेल, आणखी इन्फ्राची कामं होतील असं वाटत होतं, तसं होताना दिसत नाही. उलट ताणतणाव वाढत आहेत. आणि म्हणून या कॉन्टेक्स्टमध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रातल्या जनतेला ह्या राजकारणाचा उबग येईल इथपर्यंत आता हे वाढेल आणि वाढून ते नंतर सेटल होईल. सेटल झाल्यानंतर काही महाराष्ट्राच्या हिताच्या चार गोष्टी आपल्याला बघायला मिळतील अशी फक्त आपण आशाच करू शकतो. थांबूया आपण इथे.